बघा, 180 मीटर लांबीची रेल्वे गाडी 162 किलोमीटर प्रति तास इतक्या वेगाने प्रवास करीत असल्यास ती तिच्या मार्गातील एक बोगदा केवळ 20 सेकंदात ओलांडून जाते, तर बोगद्याची लांबी. प्रश्न सोडवायचा कसा? सोडवण्यासाठी सूत्र अंतर बराबर वेळ गुणिला वेग, सूत्रासोबत 5/18 गुणिला. या रेल्वे गाडीची लांबी इथं अंतर ह्या भागामध्ये बोगदा आणि रेल्वे या दोन लांब्या समाविष्ट करा. रेल्वेची लांबी 180 मीटर अधिक बोगद्याची किती माहीत नाही, म्हणून चलपद यक्स वापरा. ही रेल्वे गाडी 162 किलोमीटर प्रति तास वेगानं बोगदा 20 सेकंदात ओलांडते. वेळेच्या ठिकाणी 20 आणि हिचा समोर वेग 162, समोर 5/18 गुणिला का घेतात या संबंधीचं विस्तृत विवेचन हवं असेल तर रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये बरेचदा या संबंधीचं निरूपण मी केलेलं आहे. लेकरांनो लक्ष द्या. आता 18 गुणिला 9 म्हणजे 162, 180 अधिक यक्स बराबर 20 गुणिला 9 गुणिला 5. 180 अधिक यक्स बराबर हा गुणाकार 9 दोन्ही 18, त्यावर 0 परत गुणिला 5. 180 अधिक यक्स बराबर हा गुणाकार 18 पंच 90, त्यावर हे 0. आता लेकरांनो 180 गणिताला इकडं वळतं करू.
180 अधिक यक्स बराबर 900 इथपर्यंत आपण आलो. आता यक्सला एकटं करा, 900 कडे जाताना 180 वजा स्वरूपात आणि यक्स बराबर काय तर ही वजाबाकी अर्थात 720 मीटर. आपण बोगद्याची लांबी त्यासाठी चलपद यक्स वापरलं होतं, तर बोगद्याची लांबी किती सर? 720 मीटर. हे या प्रश्नांचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.